सार्थ श्री दासबोध दशक 14वा समास 7वा युगधर्म निरूपण. श्रीराम. नाना वेश नाना आश्रम सर्वांचे मूळ गृहस्थाश्रम, जेथे पावती विश्राम त्रैलोक्यवासी. देव ऋषी मुनी योगी नाना तापसी वितरागी, पितृ आदी करुणी विभागी अतीत अभ्यागत. गृहस्थाश्रमी निर्माण झाले, आपला आश्रम टाकून गेले, परंतु गृहस्थागृही हिंडो लागले कीर्तिरूपे. या कारणे गृहस्थाश्रम सकळामध्ये उत्तमोत्तम, परंतु पाहिजे स्वधर्म आणि भूतदया. जेथे षटकर्मे चालती विधोक्त क्रिया आचरती, वाघ माधुर्ये बोलती प्राणी मात्रासी. सर्व प्रकारे नेमक शास्त्रोक्त करणे काही एक, त्याही मध्ये अलौकिक तो हा भक्ती मार्ग. पुरश्चरणी काया क्लेशी दृढवती परमसायासी, जगदिशा वेगळे जयासी थोर नाही. काया वाचा जीवे प्राणे कष्टे भगवंता कारणे, मने घेतले धरणे भजन मार्ग. ऐसा भगवंताचा भक्त विशेष अंतरी विरक्त, संसार सांडून झाला मुक्त देवा कारणे. अंतरापासून वैराग्य तेची जाणावे महद्भाग्य, लोलंगते वढय वाघ्य आणि नाही. राजे राज्य सांडून गेले भगवंता कारणे हिंडले, कीर्तिरूपे पावन झाले भूमंडळी. ऐसा जो का योगेश्वर अंतरी प्रत्ययाचा विचार उकलू जाणे अंतर प्राणी मात्रांचे. ऐसी वृत्ती उदासीन त्याहीवरी विशेष आत्मज्ञान, दर्शन मात्रे समाधान पावती लोक. बहुतांसी करी उपाये तो जनाच्या वाट्यानये, अखंड जयाचे हृदये भगवद्रूप. जनास दिसे हा दुष्चित परितो आहे सावचित्त, अखंड जयाचे चित्त परमेश्वरी. उपासना मूर्ती ध्यानी अथवा आत्मानुसंधानी, नाही तरी श्रवण मननी निरंतर. पूर्वजांच्या पुण्यकोटी संग्रह असल्या गाठी, तरी चैसियाची भेटी होये जनास. प्रचिती वीण जे ज्ञान ते आवघेची अनुमान, तेथे कैचे परत्र साधन प्राणियासी. या कारणे मुख्य प्रत्यये प्रचिती विण कामाने, उपायासारखा पाये शहाणे जाणती.
वेडे संसार सांडून गेले, तरी ते कष्ट कष्टोची मेले. दोहीकडे अंतरले इहलोक परत्र. रागे रागे निघोन गेला, तरी तो भांड भांडोची मेला. बहुत लोक कष्टी केला, आपणही कष्टी निघोन गेला. परी अज्ञान तयाचे संगती लागले जन. गुरु शिष्य दोघे समान ज्ञान रूपे. आशावादी अनाचारी निघोनी गेला देशांतरी, तरी तो अनाचारची करी जनामध्ये. गृही पोटे विण कष्टती, कष्टी होऊन निघोन जाती. तयास ठाई ठाई मारिती चोरी भरत. संसार मिथ्यायसा कळला, ज्ञान समजून निघून गेला. तेणे जन पावन केला पण ऐसा. एके संगतीने तरती, एके संगतीने बुडती. या कारणे सत्संगती बरी पहावी. जेथे नाही विवेक परीक्षा, तेथे कैची असेल दीक्षा. घरोघरी मागता भिक्षा कोठेही मिळेना. जो दुसऱ्यांचे अंतर जाणे, देशकाळ प्रसंग जाणे, तया पुरुषा काय उणे भूमंडळ. नीच प्राणी गुरुत्व पावला, तेथे आचारची बुडाला. वेदशास्त्र ब्राह्मणाला कोण पुसे. ब्रह्मज्ञानाचा विचारू तयाचा ब्राह्मणासीच अधिकारू. वर्णानां ब्राह्मणो गुरु ऐसे वचन. ब्राह्मण बुद्धीपासून चेवले, आचारापासून भ्रष्टले. गुरुत्व सांडून झाले शिष्य शिष्यांचे. कित्येक दावल मालकास जाती, कित्येक पिरास भजती, कित्येक तुरुक होती आपले इच्छेने. ऐसा कलयुगीचा आचार कोठे राहिला विचार. पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. गुरुत्व आले नीचयाती, काही एक वाढली महंती. शुद्धाचार बुडविती ब्राह्मणास. हे ब्राह्मणास कळेना, तयाची वृत्तीच वळेना. मिथ्याभिमान गळेना मूर्खपणा. राज्य नेले म्लेंची क्षेत्री, गुरुत्व नेले कुपात्री. आपण अरत्री ना परत्री काहीच नाही. ब्राह्मणास ग्रामणीने बुडविले, विष्णूने श्रीवत्स मिरविले. तयाच विष्णूने श्रापिले परशरास.
आम्ही तेची ब्राह्मण दुःखे बोलिले हे वचन, वडील गेले ग्रामणी करून आम्हा भोवती. तांचे ब्राह्मणी काय केले अन्न मिळेना ऐसे झाले, तुम्हा बहुतांचे प्रचितीस आले किंवा नाही. बरे वडिलांस काय म्हणावे, ब्राह्मणाचे अदृष्ट जाणावे, प्रसंगे बोलिले स्वभावे क्षमा केले पाहिजे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे युगधर्म निरूपण समास सातवा. श्रीराम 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 श्रीराम.